नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी सुंदर वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण करायला तर सोपीच आहे, पण दिसतेही खूप छान. चार ओळींची अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, ही वीण विणण्यासाठी याप्रमाणे दोन सुयांवर टाके घालायचे आहेत. दोन सुयांवर टाके घातल्यानंतर याप्रमाणे एक सुई काढून घ्यायची. टाके सैल असले पाहिजेत, यासाठी दोन सुयांवर टाके घालून सुरुवात करायची आहे. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. त्याशिवाय पहिला आणि शेवटचा टाका हे एजिंगचे टाके आहेत. हे दोन टाके घालणं गरजेचं आहे ही वीण विणताना. ते एक्स्ट्रा टाके दोन घालायचे आहेत. ही वीण चार ओळींची आहे. चार ओळींमध्ये ही वीण पूर्ण होते. तर पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे तो सुलट विणायचा. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. तीन टाके सुलट विणायचे, एक, दोन, तीन. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. याप्रमाणे धागा आत घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका म्हणजे एजिंगचा टाका उरेपर्यंत करायचा आहे. तीन सुलट, यातला पहिला टाका जो आहे नंतरच्या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. याप्रमाणे धागा आत. इथे हा टाका आपण काढून टाकल्यानंतर हा जो धागा आत घेतो त्यामुळे तो टाका भरून येतो, त्यामुळे टाके कुठेही इथे कमी होत नाहीत. एक, दोन आणि तीन. पुन्हा पहिला टाका जो आहे तो काढून टाकायचा. हे टाके पहिले सैल होईपर्यंत जरासं अवघड जातं टाका काढून टाकायला. शेवटी तीन टाके सुलट, पहिला टाका या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. शेवटी मात्र अटी घ्यायची नाही आहे. त्यानंतरचा एजिंगचा टाका आहे तो सुलट विणायचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर दुसरी ओळ अगदी सोपी आहे. सगळे टाके उलट विणायचे आहे. सगळी ओळ उलट विणायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे.
फक्त सुरुवातीला टाके घातल्यानंतर पहिल्या ओळीला तेवढे सुलट टाके आपण आत्ता विणले त्याप्रमाणे म्हणजेच समोरून विणायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक सुलट ओळीला सुलट टाका हा पाठीमागून विणायचा. तर पहिल्या स्टारच्या आधी हा टाका एक विणायचा आहे सुलट, तर तो पाठीमागून विणायचा, धागा आत घ्यायचा. यानंतर रिपिटेशन सुरू होईल. रिपिटेशन तेच असणार आहे, तीन सुलट, पण ते पाठीमागून तीन सुलट विणायचे. पहिला टाका पुढच्या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा, धागा आत. याप्रमाणे शेवटचे दोन टाके उरेपर्यंत विणायचं आहे. हेच रिपिटेशन शेवटचे दोन टाके उरेपर्यंत करायचं आहे. तीन सुलट ते पाठीमागून विणायचे आहेत. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे हा पहिला टाका या दोन वरून काढून टाकायचा, धागा आत. याप्रमाणे विणायचा आहे. तीन टाके पाठीमागून सुलट, त्यानंतर पहिला पुढच्या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा, धागा आत. शेवटी तीन टाके पाठीमागून सुलट येतील. पहिला यावरून काढून टाकायचा, आत धागा घ्यायचा. शेवटचे दोन टाके राहिलेले आहेत, म्हणजेच हे दुसऱ्या स्टार नंतरचे दोन टाके आहेत, तर एक पाठीमागून सुलट विणायचा आणि हा टाका एजिंगचा. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ दुसऱ्या ओळीप्रमाणेच आहे. पहिला सुलट विणायचा, नंतर सगळे टाके हे उलट विणायचे. सगळी ओळ उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, याप्रमाणे हे दिसणार आहे. चार ओळी पूर्ण झाल्यानंतर टाके जेवढे पहिल्यांदा आपण घातलेले होते तेवढेच असणार आहेत, कुठेही टाके कमी अथवा जास्त होत नाहीत. तर या चार ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत की हे डिझाईन बनत जाईल. पुन्हा एकदा आपण बघूया. पहिली ओळ सुलट बाजूला, पहिला सुलट, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे तीन टाके पाठीमागून सुलट, पहिला टाका उचलून टाकायचा, धागा आत. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी तीन टाके पाठीमागून सुलट.
पहिला उचलून टाकायचा, इथे आटी घ्यायची नाहीये. शेवटचा टाका एजिंगचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ अगदी सोपी आहे. पहिला एजिंगचा, त्यानंतर मधले सगळे उलट, शेवटचा टाका एजिंगचा सुलट विणायचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा, पहिल्या स्टारच्या आधी एक सुलट, आत धागा घ्यायचा. याच्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. तीन टाके पाठीमागून सुलट, पहिला टाका यावरून काढून टाकायचा, धागा आत घ्यायचा. याप्रमाणे शेवटचे दोन टाके उरेपर्यंत विणायचा आहे. शेवटी रिपिटेशन पूर्ण झाल्यावर दोन टाके राहतात, ते एक सुलट पाठीमागून, शेवटचा टाका एजिंगचा याप्रमाणे. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला दुसऱ्या ओळीप्रमाणेच आहे, सगळे टाके उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या, रिपीट केल्या की ही डिझाईन बनते. आपण आणखीन काही ओळी घालून बघूया, म्हणजे ही डिझाईन कशी दिसते हे कळेल. हे पहा, काही ओळी घातल्यानंतर ही डिझाईन इतकी सुंदर दिसते. हे open work आहे, जाळीची अशी ही वीण आहे, पाठीमागच्या बाजूने ही अशी दिसते. खूप नाजूक आणि सुंदर अशी ही वीण आहे. तुम्ही याचा उपयोग बाळाच्या विणकामासाठी आणि लेडीज sweater साठी, शालसाठी, स्टोलसाठी, स्कार्फसाठी किंवा जाळी जिथे हवी आहे तिथे तुम्ही या डिझाईनचा उपयोग करू शकता. ही वीण विणायला एकदम सोपी आहे आणि वाढतेही लवकर लवकर. ह्या ओपन वर्कच्या ज्या वीण असतात त्या लक्षात ठेवायला अवघड असतात, पण ही वीण सोपी आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.